माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही डिजिटल मीडियाला राज मान्यता मिळवून दिल्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं राजा माने यांचा सन्मान गेल्या काही वर्षापासून राज्यातील अनेक संपादक व पत्रकार डिजिटल मीडिया क्षेत्रामध्ये अविरतपणे पत्रकारिता करत आहेत डिजिटल मीडियाला आतापर्यंत कोणत्याही प्रकारची अधिकृत राजमान्यता नव्हती डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी शासन दरबारी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळं व प्रयत्नांमुळे डिजिटल मीडियाला अखेर तीन जून रोजी अधिकृत घोषणा होऊन राजमान्यता प्राप्त झाली डिजिटल मीडियाचे संस्थापक राजा माने यांच्या प्रयत्नाला मोठे यश आल्यामुळं हजारो डिजिटल मीडियातील संपादक व पत्रकारांना मोठी सुवर्ण संधी प्राप्त झाली असून लवकरच डिजिटल मीडियाला शासनाच्या अधिकृत जाहिराती चालू होणार असल्याचं चा। राजा माने यांनी म्हटलंय डिजिटल मीडियाला मिळालेल्या यांच्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांचा सन्मान बार्शी तालुका कार्यकारिणीच्या वतीनं करण्यात आला या प्रसंगी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य संघटक मुरलीधर चव्हाण राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष सूर्यवंशी राज्य प्रसिद्धी प्रमुख धीरज शेळके जिल्हा उपाध्यक्ष दिनेश मेटकरी जिल्हा उपाध्यक्षा वैशाली ढगे तालुका अध्यक्ष गणेश शिंदे सचिव किरण माने खजिनदार सिद्धार्थ बसवंत

आणि जवळपास गेल्या सहा ते सात वर्षांपासून साहेबांनी या गोष्टींचा पाठपुरावा मन कॉंग्रेस पदावरती केलेला आहे मंत्री मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील दोन्ही किंवा सांस्कृतिक कार्यमंत्री असतील या सर्वांकडे वेळोवेळी पाठपुरावा करून कालच्या तीन जून रोजी हा सुवर्ण दिवस उभवला आणि या राज्यातल्या हजारो कलाकारांना हक्काचं व्यासपीठ म्हणून देण्यासाठी न्याय मिळवून देण्यासाठी आदरणीय साहेबांनी आहुरा प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचं फलित राज्यातल्या हजारो पत्रकारांना मिळालेलं आहे आणि खरे अर्थानं त्या आपले बार्षिक सुपुत्र आहेत आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आज खर तर आहे आणि या निमित्तानं पत्रकारितेतील बाप माणूस आज आपल्यासोबत आहेत आणि या कार्याबद्दल आपल्या वार्षिक कार्यकारणीच्या वतीनं त्यांचा एक छोट्या खोटी सन्मान आम्ही या ठिकाणी केलेला आहे खरंतर हा कार्यक्रम खूप मोठा आमचं आयोजन करण्याचं आलेलं होतं परंतु त्यामुळं आम्ही तो कार्यक्रम थोडासा टाळला आणि परत साहेबांचं मान बोललं की आपण असं कार्यक्रमाचं आयोजन करतोय साहेबांनाही खूप घाई असे व साहेबांनी बाकीचं काही काही करू नका आणि थोडं मध्ये आठवण मला पुढे जायचं आहे त्यामुळं सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा छोटा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर आपल्या कार्यकारिणीचे मार्गदर्शक साहेब आदरणीय साहेबांचा